नमस्कार, मी राजश्री. पुण्यातील मानाच्या पाच गणपतींचा आज दर्शन घेण्यासाठी मी आलेले आहे आणि मी आज जिथे आलेले आहे तो आहे मानाचा तिसरा गणपती Guruji Talim. तर Guruji Talim गणपतीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. बाप्पांचं खूप मोहक असं रूप आपल्याला दिसतंय आणि सगळे जे दागिने आहेत ते अस्सल सोन्याचे आहेत. तर या सगळ्यांबद्दल मंडळाचे अध्यक्ष आहेत माननीय पृथ्वीराज परदेशी साहेब, त्यांच्याशीच आपण बोलूया. नमस्कार साहेब. तर आपण याबद्दल काय सांगणार? खरं तर हा गणपती सगळ्यात जुना आहे, म्हणजे त्याला जवळजवळ एकशे सदोतीस वर्ष पूर्ण होऊन एकशे अडतीस वर्ष झालेले आहेत आणि विशेष म्हणजे पुण्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे प्रतीक आहे. तर यावर आपण काय म्हणजे याचा इतिहास थोडक्यात आपण काय सांगू शकाल?
पुण्याचा राजा मानाचा तिसरा गणपती Guruji Talim मंडळ. Guruji Talim मंडळाची स्थापना अठराशे सत्त्याऐंशी साली झाली. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याअगोदर पाच वर्ष हा गुरुजी तालमीचा गणपती तालमीतले भिकू पांडुरंग शिंगे शिंदे, नानासाहेब खाजगेवाले, शेख लालाबाई, शेख रुस्तुमबाई या हिंदू मुस्लिम समाजातील एकत्रित येऊन लोकांनी ही स्थापना केली आहे. म्हणून हे हिंदू मुस्लिम एकाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. आणि ह्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे गेली अडतीस वर्ष कोणतीही वर्गणी गोळा न करता फक्त मंडळाचे पदाधिकारी व मित्रमंडळीच्या सहभागातून हा उत्सव साजरा केला जातो.
खूप छान, खूप छान आणि खूप छान. खरं तर कारण बाप्पांचं आपण बघू शकताय की हे मनमोहक रूप आहे, दागिन्यांनी ते अधिक खुलून दिसत आहे, खूप सुंदर असा देखावाही आहे आणि आज पहिला दिवस आहे, पहिली सांज आहे, त्यामुळे प्रत्येक भाविकाला असं वाटतं की बाप्पांच्या चरणी दर्शन घ्यावं आणि प्रत्येक भाविक इथं येत आहे, बाप्पांच्या चरणी नतमस्तक होत आहे. खूप छान वाटतंय सगळं. तर मग आपलं एवढं मोठं मंडळ आहे, तर आपण वर्षभरात काय काय उपक्रम करत असतात?
हे आपली वर्षभर सा सामाजिक कार्य तर चालू असतात. आता ज्यावेळेस कोरोनाचं ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस आपल्या प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक लोक असो, ज्यांना तातडीची गरज लागेल त्यांना अन्नदान केलं गेलं, सॅनिटरीचं वाटप केलं गेलं, मास्कचं वाटप केलं आहे. आणि कुठलीही रक्तदानाची ज्यावेळेस तातडीची गरज लागली त्यावेळेस प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जाऊन तिथं तातडीने रक्तदान केलं आहे. आणि हेच नाही तर गेली कित्येक वर्ष आपले ज्यावेळेस दुष्काळग्रस्त असो, पूरग्रस्त असो किंवा क्रीडा क्षेत्रातील असो किंवा एखादं आरोग्याच्या कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर मंडळाकडनं त्यांना आर्थिक मदत दिली जाते. आणि दरवर्षी Guruji Talim मंडळाकडनं अशा पाच संस्थांना आपण मान सन्मानित केलं जातं, त्यांना आर्थिक मदत दिली जाते की जिथं सरकार मा शासनाचंही दुर्लक्ष असेल, खेडेगावातील अशा संस्था आहेत की जे आमचे डॉक्टर मिलिंद भोई मा यांच्या मार्गदर्शन की पाच संस्थेचं निवड केली जाते आणि त्यांना सन्मान दिला जातो.
खूप छान. खरं तर सगळ्याच मंडळांचं हे विशेष आहे की आपण वर्षभर काही ना काही करत असतात, म्हणजे फक्त बाप्पा येतोय आणि दहा दिवस आपण बसवतोय एवढं होत नाही, तर तो म्हणजे बाप्पांच्या आशीर्वादाने सगळ्यांना सेवाभाव देत असतो, हे खूप विशेष आहे. तर खूप असे भाविक आहेत, तर त्यात तरुणाई खूप आहे. खरं तर तरुणाईमध्ये हा जो उत्साह आहे आणि बाप्पांबद्दलचा प्रेम आदर आजपर्यंत शिल्लक आहे, हे खूप छान वाटतं आहे. कारण पुणं म्हटलं की पुण्याची विसर्जन मिरवणूक असू दे, पुण्याचे गणपती, इथला ढोल, इथला ताशा सगळ्यांसाठी आकर्षणाचं केंद्र आहे. आणि अशात आपले मानाचे पाच गणपती म्हटलं तर प्रत्येकाला वाटतं की इथं यावं आणि दर्शन घ्यावं. तर मग आजच्या या तरुणाईला किंवा समाजाला आपण काही संदेश देऊ इच्छिता की बाप्पांच्या चरणी आपण म्हणजे बाप्पांना काय मागणी कराल आपण?
नाही नाही आम्ही बाप्पाला आमची हीच मागणी आहे की जी युवकांची जी ड्रग्सचं असतात किंवा वाईट व्यसनं लागतात ती न जाता यासाठी आपली हिंदू संस्कृती जपण्यासाठी गणेशोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ह्या सगळ्या युवकांनी युवतींनी गणेशोत्सवामध्ये सहभाग घ्यावा व जास्तीत जास्त आपली हिंदूंची संस्कृती जपण्याचा प्रयत्न करावा आणि कुठलंही कुठल्याही Ganesh भक्तांना असो, कार्यकर्त्यांना असो, कुठलीही अडचण येऊ नये ही आमची बाप्पाकडे मागणी.
खूप छान. खरं तर तरुणाईने हा संदेश खरंच घ्यायला हवा, कारण फक्त आपण आज एक दिवस येऊन बाप्पांच्या चरणी नतमस्तक होऊन चालणार नाही आहे, तर पूर्ण आयुष्यासाठी आपण काहीतरी जीवनमूल्य नीतिमूल्य इथून घेऊन जायला हवे आणि जीवनात ते अवश्य पाळायला हवे, म्हणजे कारण आपली संस्कृती टिकेल. आणि कारण गणपती ही आपली पुण्याची संस्कृती आहे, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात हे हा गणेशोत्सव अशा पद्धतीने वर्षानुवर्ष साजरा होत आहे. दिवसा काळात किंवा काळानुरूप यात काही बदल झालेत का? म्हणजे पूर्वीचा जो गणेशोत्सव होता आणि आताचा, याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
कसं आहे, पहिल्यांदी घरोघरी लोकं जाऊन वर्गणी काढायचे व त्या वर्गणीतनं जीसी म्हणजे स्वतः कार्यकर्ते व देखावे साजर करायचे की सजावट बिजावट. पण आता कसं आलं आहे की प्रत्येक मंडळ हे मोठ्या मोठ्या स्वरूपात गणेशोत्सव साजरा करत आला आहे आणि की प्रत्येक मंडळ की कार्यकर्ते म्हणते की वर्गणी गोळा करून कसं आहे, प्रत्येक भागामध्ये कमीत कमी पन्नास साठ पन्नास साठ मंडळ असल्यामुळं प्रत्येक घरगुती लोकांना असो किंवा दुकानदारांना असो की किती लोकांना ते वर्गणी जाणार, म्हणून हा सर्वात पहिला निर्णय अख्ख्या महाराष्ट्रात पहिला घेणारा आमचा guruji talim मंडळ. त्याच्यानंतर सगळ्यांनी आदर्श घेऊन की ते आता मंडळांनी बंद केली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपली जी वैभवशाली विसर्जन मिरवणूक असते ही पहिले आपले ग्रामदैवत जे दोन मानाचे असतात ते पालखीत असतात आणि फुलाचा रथामधनं आपली मिरवणूक निघणार हे guruji talim मंडळ पहिलं आहे मंडळ.
खूप छान आणि खूप छान संदेश आपण दिलेला आहे आणि आपण कोणाकडे वर्गणी घेत नाही, हे खूप छान, खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद की आपण आमच्याशी सुसंवाद साधला. गणपती bappa morya.